नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedanta Natural Farming आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभरा पीक पाणी व्यवस्थापन. हरभऱ्याला आपण मुख्यतः तीन वेळा पाणी देऊ शकतो. त्यापेक्षा अधिक पाणी दिल्याने हरभऱ्याचा उतार कमी होतो किंवा आपल्याला उत्पादनात घट होते. या सगळ्या गोष्टीकडे पाहता पहिलं पाणी आपल्याला सुरुवातीला हरभरा पेरून झाल्यावर लगेच पाणी द्यायचं आहे मित्रांनो. पाणी कमी द्यायचं नाही आहे, पाणी पोटभर द्यायचं आहे. त्यामुळे हरभऱ्याची उगमशक्ती व्यवस्थित होते आणि त्यामुळे आपलं पीक जोमदार वाढीस लागते. पहिलं पाणी देणं झाल्यावर मित्रांनो दुसरं पाणी द्यायचं आपल्याला एकवीस ते पंचवीस दिवसांनी. म्हणजे पहिले हरभरा आपल्या कोळपणी झाल्यावर, पहिली कोळपणी होती ना आपल्या मित्रांनो. आता ज्या अवस्थेमध्ये हरभरा पाहताय तुम्ही, ही नेमकीच कोळपणी केलेली आहे आणि याच्यावर पाणी लावलेलं आहे बघा. हे दुसऱ्या वेळचं पाणी आहे आणि आपल्याला हे झाल्यावर थोडं दोन पाणी देणं झाल्यावर आठ दिवसांनी निंदून घ्यायचं आहे मित्रांनो. हे निंदून घेतलं की नंतर आपल्या पिकामध्ये चांगली वाढ झालेली दिसून येईल आणि पीक जोमदार व निरोगी दिसेल. मित्रांनो, हे कशामुळे होतं? निंदणे किंवा खुरपणे यानंतर आपल्या पिकाला फायदा कसा होतो? जसे की आपल्या पिकाच्या मुळाजवळ जीवाणू असतात, त्या जीवाणूंना निंदन, खुरपण आणि कोळपणी झाल्यानंतर जीवाणूंना ऑक्सिजन मिळत असतो आणि ते जोमात काम करून आपल्या पिकाला सुदृढ व सशक्त बनवतात. त्यामुळे उत्पादनात वाढ होते. या गोष्टी पहिल्यापासून होत असतात मित्रांनो आणि आपण केल्याही पाहिजे. आताहीसुद्धा ते निंदन, खुरपणं किंवा कोळपणे बंद करू नये. त्यामुळे पिकाला पुरेसा फायदा होत नाही आपण जर ह्या गोष्टी बंद केल्या तर. आणि तिसरं पाणी मित्रांनो केव्हा द्यायचं आहे आपल्याला? ज्या वेळेस आपल्या हरभऱ्याला फुलं लागलेत, फुलं पूर्णपणे बसलेत, म्हणजे फुलं गळ झाली नाही, पूर्णपणे बसलेत म्हणजे घाटे धरलेत, त्या अवस्थेमध्ये तिसरं पाणी देऊन घ्यायचं मित्रांनो. पाणी भरपूर देऊन घ्यायचं आहे, परत त्याला पाणी द्यायची गरज नाही. ते भरपूर प्रमाणात व्यवस्थित घाटे भरतात. त्यामुळे पाणी कसं दिलं आपण मित्रांनो, धन्यवाद, हे आपण पाहिलं.